नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजेश जयराव आपणा शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की सध्याच्या मोठ्या प्रमाणात कणसडीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे कणमाशीचा प्रादुर्भाव हा शेतामध्ये हळदीच्या या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आपल्यासोबत शुभम सर आहेत. शुभम सर आपल्याला दोन गोष्टी कणमाशीबद्दल सांगतील आणि येणाऱ्या रोगावर नियंत्रण कसं करायचं त्याबद्दल थोडी माहिती सांगतील. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं इंट्रोडक्शन द्या.
तर माझं नाव शुभम इंगोले. तर शेतकरी बांधवांनो, मी मागच्या 5 ते 6 वर्ष झाले हळदीवर काम करतो आणि मागचे 16 ते 17 वर्ष झाले माझ्या घरी स्वतः हळद लागवड आम्ही करत आलेलो आहे पारंपरिकरित्या. तर दादांनी सांगितलं त्याप्रमाणे जी कंदमाशी आहे, कंदमाशी जास्त प्रमाणात वाढत आपल्या हळदीवरती. त्याचं सर्वात मुख्य कारण म्हणजे आपले जो विदर्भ रिजन आहे याच्यात हळद हे जर आपण लगातार एकाच शेतात लावत असू तर आपल्याला कंदमाशी जास्त प्रमाणात जाणवून येते. त्याचे कारण म्हणजे एकच एक क्रॉप रोटेशन न झाल्यामुळे, म्हणजे आपण जर हळदीवर हळद जर घेतली तर त्याच्यामुळे काय होते, जे मागच्या वर्षीची जी हळद असते ती उन्हाने तापते आणि उन्हाने तापल्यानंतर तिचा सुद्धा कोंब आपली जी आपण नवीन हळद लावणार आहोत त्याच्याबरोबर उगवून येते. पण तो कंद काय असतो, त्याला पहिलेच त्या कांडीला जास्त उष्णता आणि जे वातावरण असते त्याच्यामुळे जास्त तापल्यामुळे तिला सड येते आणि त्या सडीच्या वासाने कंदमाशी, लोकांचा भ्रम काय की कंदमाशी जी आहे ती उघडा कंद दिसला की त्याच्यावर येते. तर ती उघडा कंद न दिसता ती काय असते, ते कंदाचा जे सडलेला वास असतो त्या वासाने ती आपल्या शेतावर येते आणि जो आपला फ्रेश कंद आहे त्या फ्रेश कंदावरती कोणत्याच प्रकारची हानी करत नाही. जो आपल्याला सडलेला कंद आहे त्याच्यामध्ये ती आळ्या टाकते आणि त्याच आळ्या आपल्या पूर्ण चरत चरत पूर्ण प्लॉटवर त्या डिस्ट्रीब्यूट होतात. तर दुसरा प्रश्न काय विचारू शकता तुम्ही?
सर, मी तुम्हाला सांगू इच्छिते, आत्ताच आपला शेतकरी पावसामुळे खूप परेशान झालेला आहे. सोयाबीन पीक तर यायचे काही चान्सेस नाहीत, पण हळदीवर एक आशा आहे त्यांना की चांगलं उत्पन्न मिळेल. पण सध्याच्या कंडिशनला अशी कणमाशी आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी खर्च केलेला आहे, तर हे कणमाशीचं याच्यावर नियंत्रण कसं करावं आणि ही कोणते कोणते रोग आणते हळदीमध्ये आणि कशा प्रकारे प्रादुर्भाव करते आणि याच्यावर नियंत्रण कसं करावं आणि कशा प्रकारे कंट्रोल करावी याबद्दल थोडीशी माहिती पाहिजे होती आम्हाला.
तर दादांनी विचारलं त्याप्रमाणे सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो कंदमाशी कशी ओळखायची. तर शेतात गेल्यानंतर आपल्या शेतात आपल्याला जिथे मागच्या वर्षी हळदीवर हळद असेल किंवा जे आपल्या शेतात जिथे पाणी साचत असेल तिथं सर्वात पहिले आपल्याला जायचं आहे. आणि आपल्याला हा जो हळदीचा पोंगा असतो, समजा हा पोंग्यातलं जे पान असते, जे मुख्य पान जे असते, मुख्य पान पिवळं पडलेले दिसते आणि त्याला असे जे असे पांढरट किंवा पिवळट असे मोठमोठे चट्टे पडलेले दिसतात. सर्वप्रथम आपल्याला तो पोंगा उपसून पाहायचा आणि पोंगा उपसल्यानंतर त्याचा वास घेऊन पाहायचा. वास जर आपल्याला अत्यंत घाणेरडा जर आला तर निश्चितपणे आपल्या जे हळद आहे त्याच्यावर आपल्याला कंदमाशीचा प्रादुर्भाव झालेला दिसून येईल. तर दुसरी गोष्ट म्हणजे हा प्रादुर्भाव झाल्यानंतर आता आपल्याला कंट्रोल कसं करायचं, तर कंट्रोल करण्यासाठी आपल्याला दोन पद्धती आहेत. पहिली तर पद्धत आहे आपली जैविक पद्धत आणि दुसरी आहे केमिकल पद्धत. सर्वप्रथम जैविक पद्धतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, वरून स्प्रेमध्ये आपल्याला कोणत्याही चांगल्या ब्रँडचं मेटारायझियम, बिवेरिया बेसियाना किंवा आपलं जे हे असते हिट्रोहॅबिटस इंडिका, एक स्नायपर म्हणून येते, ते सुद्धा आपण वापरू शकता स्प्रेमधून. आणि जर आपल्याला केमिकलमधून जर स्प्रे घ्यायचा असेल तर कोणत्याही चांगल्या कंपनीचा आपल्याला थायमिथोक्झॉम प्लेनमध्ये 30%वाला किंवा थायमिथोक्झॉम लॅमडा किंवा थायमिथोक्झॉम प्लस क्लोरॅन्ट्रिप्रोल हे असे कॉम्बिनेशन आपण स्प्रेमधून कंदमाशीला कंट्रोल करण्यासाठी वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यात कोणत्याही चांगल्या ब्रँडचं बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्याचं की घटक असू शकतो मेटल एक्झिल प्लेन 35%वाला किंवा मेटल एक्झिल मॅनकोझेप किंवा आपलं पायराक्लोस्ट्रोबिन प्लस मेटेराम, अशा तीन कॉम्बिनेशनमधून आपण एक बुरशीनाशक वापरू शकतो. आणि खालून जर आपल्याला जास्त प्रादुर्भाव दिसत असेल तर आपलं हे जर हळद पीक असेल तर हे जर स्टंप असतील, समजा मी तुम्हाला सांगितलं स्टंप उपसून जर येत असेल तर या स्टंपवरती आपल्याला काय करायचं आहे, मेटारायझम झालं, बिवेरिया झालं किंवा हिट्रोहॅबिटस इंडिका झालं किंवा आपलं व्हर्टिसिलियम लॅकिनी झालं, अशा तिन्ही चारी ज्या जैविक आपल्या बुरशा येतात आणि जैविक आपला निमेटोड आहे, त्याचा आपल्याला प्रति एकर 1 किलोच्या हिशोबाने उपयोग करायचा आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला जे प्लेन मेटॅलॅक्झिल 35% पावडर असते ती प्रति एकर अर्धा किलोच्या हिशोबात आणि त्याच्याबरोबर आपल्याला जे थायमिथोक्झॉम लॅमडा असते ते सुद्धा प्रति एकर 500 mlच्या हिशोबात आपल्याला जे आपले हे बुंदे असतात, बुंद्यावर आपल्याला जे आपलं कट नोजल असते आपल्या याचं तणनाशकाचं, त्या तणनाशकाच्या कट नोजलने हे तास समजा या एका बेडवर 2 तास असतात, हे एक असते आणि हे एक असते. हे दोन्ही तास आपल्याला पहिले जाताना इकडून एक तास घ्यायचा आहे असं बुंद्यावर शिंपडत आणि दुसऱ्यांदा तिकडून एक तास आपल्याला बुंद्यावर शिंपडत घ्यायचं आहे. अशा 2 फवारण्या आपल्याला लगातार 15 दिवसाच्या गॅपने घ्यायचे आहे, जेणेकरून जास्त प्रमाणात जर आपल्या याच्यावर कंदमाशी आली असेल आणि कंदसड आली असेल तर तो जागेवर आपल्याला ब्लॉक करता येईल.
ठीक आहे, धन्यवाद शुभम सर, तुम्ही अतिशय उत्कृष्ट प्रकारे आम्हाला माहिती सांगितली आणि शेतकऱ्यांना निश्चित या गोष्टीचा फायदा होईल. आम्ही शेतकऱ्यांना अशी नम्र विनंती करतो की या कंदमाशीसाठी तुम्ही या गोष्टीचा प्रयोग करा आणि झाली तर तुम्ही काय करा, एक तर सकाळच्या वेळेस किंवा दुपारच्या म्हणजे 4च्या नंतर तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकता किंवा ड्रिंचिंग करू शकता, त्याचा तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे फायदा मिळेल.
आणि राजेश सर, मला शेतकऱ्यांना अजून एक सांगायचं आहे की आपल्याला जर कंदमाशी जागेवर स्टॉप करायची असेल तर काय करायचं आहे आपल्याला? सर्वप्रथम जेव्हा आपण हे बेणं साठवतो, समजा आता आपण साधारण मार्चमध्ये हळद काढतो आणि आपली साधारण हळद लागते समजा मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण मार्च महिन्यात हे बेणं साठवतो तर आपल्याला कोण तुम्हाला जे जैविक बुरशा सांगितलेले आहेत, जसं की आपलं बिवेरिया झालं, मेटारायझियम झालं, व्हर्टिसिलियम लॅकनी झालं आणि एक एंटोमोपॅथोजेनिक निमेटोड येतो हिट्रोहॅबिटस इंडिका, या तिन्ही चारीपैकी एक आपल्याला जीवाणू घ्यायचा आहे प्रति 10 क्विंटल बेण्याला 1 किलो आणि तो आपल्याला म्हणजे एक डालं घ्यायचं आहे, आपल्याला डाल्यात त्याचं पाणी करून घ्यायचं आहे आणि ते 10 क्विंटल बेणं जे ते त्या पाण्यातून काढायचं आहे, जेणेकरून आपले जे कंद असतील त्या कंदाचे जे कांडे असतात, कांड्यामध्ये ते आळ्या जाऊन बसलेल्या असतात, या आळ्यांना खाण्याचं काम ते जे जीवाणू असतात त्या काय करतात, वेगवेगळ्या प्रकारचे त्याला डिसीज कॉज करतात आणि त्या आळ्या जे आहेत आपलं जे साठवून ठेवतो आपण बेणं त्याच्यातच त्या मरण पावतात आणि तो आपला कंदमाशीचा जो रोग आहे आणि कंदसड आहे ते आपल्याला भविष्यात जाणवून देत नाही.
ठीक आहे, धन्यवाद.